Hi all, welcome to K D M Kitchen. नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रक्षाबंधन मोठा सण आणि ह्या दिवशी आहे ना नारळाची वडी म्हणा किंवा नारळाची बर्फी म्हणा, ह्याला खूप जास्त महत्त्व असतं. एकदम थोडकेच इन्ग्रेडियंट्स वापरून बनणारी ही वडी जर तुम्ही योग्य पद्धत आणि प्रमाण जर तुम्ही फॉलो केलं तर एक ते दीड महिना आरामात टिकते. खोबऱ्याची वडी जितकी भारी दिसते ना तेवढीच रसरशीत आणि खुसखुशीत बनते. प्रोसेस नीट फॉलो केली तर तुम्ही घरी अगदी इझिली आणि क्विकली ही रेसिपी बनवू शकता. प्रोसेस स्टार्ट करायच्या आधी सगळ्यांना एक विनंती आहे, आम्ही इतक्या छान छान रेसिपी तुमच्यासाठी आणत असतो, सो आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मग आता ही प्रोसेस स्टार्ट करूया. कढई गॅसवर ठेवली आहे, कडकडीत तापली आहे. गॅस आपण आता लो फ्लेमवर केला आहे. आता कढईत घ्यायचं आहे आपल्याला साधारणतः एक टेबलस्पून तूप. तूप टाकल्याने काय होतं माहिती आहे का, जो खोबऱ्याचा किस आपण टाकणार आहे तो जळणार नाही, खाली लागणार नाही, म्हणून तूप टाकायचं. आता मी पॅनमध्ये ॲड करतोय किसलेलं खोबरं. हे एक्झॅक्टली अर्धा किलो खोबरं आहे किसलेलं ओल्या नारळाचं. हे आता मी पॅनमध्ये ॲड केलं आहे. पॅनमध्ये ॲड केल्या केल्या याला थोडं स्टर करायचं आणि आपलं जे तूप आहे त्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. आता गॅस मंद आचेवर ठेवूनच म्हणजे लो फ्लेमवर ठेवूनच आपल्याला सात ते आठ मिनटं हे खोबऱ्याचा किस आहे ना हा परतून घ्यायचा आहे. हा परतल्याने काय होतं, यातलं मॉइश्चर जे म्हणजे ओलावा जो आहे तो कमी होतो आणि याच्यामध्ये जे तेल असतं ते बाहेर यायला सुरुवात होते, बाहेर पडायला सुरुवात होते. आता या सगळ्याचा अर्थ काय, शेवटी जे आपण वडी बनवणार आहे ना तर तिची शेल्फ लाईफ वाढते, ती जास्त काळ टिकते. सो हे खोबरं थोडं हलकंसं परतून घेणं महत्त्वाचं. आता खोबऱ्याचा किस आपला छान परतून झालेला आहे आणि तो थोडा सुका सुका झाला आहे, थोडासा ड्राय झाला आहे, कढईच्या खाली त्याचं तेल पण सुटलेलं आहे. आपल्याला काय आहे की या खोबऱ्याचा आहे ना कलर अजिबात चेंज होईपर्यंत त्याला परतायचा नाही आहे, कलर चेंज होऊ द्यायचा नाही आहे. थोडासा ड्राय ड्राय झाला हा असा की याला याचं परतणं पुढच्या प्रोसेससाठी आपण स्टार्ट करायचं. थोडासा असा ड्राय ड्राय झाला की हे परतण्याची जी प्रोसेस आहे याच्यात ॲडिशन जे काही इन्ग्रेडियंट्स टाकायचे ते आपण आता स्टार्ट करायचे. आपल्याला ह्याच्यात टाकायची आहे दोन कप साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, जर तुम्हाला जास्त गोड वड्या आवडत नाहीत तर साखर कमी टाका. साखर टाकल्या टाकल्या आपल्याला छान स्टर करायचं आहे आणि ही जी साखर आपण टाकली आहे ही जे खवलेल्या खोबऱ्यामध्ये ना चांगली मिक्स करून घ्यायची आहे. युनिफॉर्मली ती सगळीकडे छान मिक्स झाली पाहिजे. सो चांगलं त्याला स्टर करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. साखर तुम्ही कमीसुद्धा टाकू शकता जर तुम्हाला वड्या कमी गोड पाहिजे असतील. मी दोन वाटी साखर टाकली आहे, तुम्हाला कमी करायची असेल तर दीड वाटी करा. दीड वाटीपेक्षा कमी साखर अर्धा किलो खोबऱ्याला नका टाकू, नाही तर मग ती टेस्ट येणार नाही.
आता साखर छान मिक्स झाली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा कप दूध. तुम्ही दुधाची सायसुद्धा टाकू शकता, क्रीम ती टाकू शकता. दूध टाकायच्या आधी आहे ना तुम्ही थोडासा खवा पण टाकू शकता. बऱ्याचशा वड्या तुम्ही बघितल्या असतील नारळाच्या, ओल्या नारळाच्या, नारळाची बर्फी ज्याच्यामध्ये खवा टाकला जातो. काही प्रॉब्लेम नाही आहेत, फक्त काय एक दीड महिना टिकत नाही मग बर्फी. काय होतं, खवा टाकल्याने तुम्ही जर लवकर संपवणार असाल दोन तीन दिवसातच तर तुम्ही खवा टाका, त्याची पण छान टेस्ट येते. पण जर तुम्हाला एक दीड महिन्यास महिने टिकणारी वडी बनवायची असेल, बर्फी बनवायची असेल तर खवा नका टाकू. दोन ते तीन मिनटं परतून झालं की याला छान पाणी सुटतं आणि त्याच्यानंतरसुद्धा आपल्याला सात ते आठ मिनटं याला चांगलं परतून घ्यायचं आहे ह्या सगळ्या मिश्रणाला. आता इथे महत्त्वाचं काय आहे की स्टर करायचं कंटिन्यू. हे स्टर करणं अजिबात थांबवायचं नाही. गॅस थोडा मी लोवरून मीडियम फ्लेमवर केला आहे, पण कंटिन्यू स्टर करत सात ते आठ मिनटं, कदाचित त्याच्याहीपेक्षा जास्त वेळ याला स्टर करावं लागेल. तो ते स्टर करत राहा. हात दुखले तरी चालतील, पण स्टर करणं थांबवायचं नाही, नाहीतर वड वडी आहे ना ती खाली लागेल, जळेल किंवा तिची टेस्ट बिघडेल, जळकी टेस्ट लागेल. सो कंटिन्यू स्टर करत राहा. टी व्ही नको, मोबाईल नको, किचन अजिबात सोडायचं नाही जोपर्यंत ही प्रोसेस कंप्लीट होत नाही. आपण सारख्या सारख्या वड्या बनवत नाही. सो खूप महत्त्वाची टीप आहे, फॉलो करा तरच तुमची वडी किंवा बर्फी नीट होईल. आता मला आहे ना तब्बल दहा ते बारा मिनटं लागलीत ही प्रोसेस कंप्लीट व्हायला. अजूनही कंप्लीट नाही झालेली, पण कुकिंगची प्रोसेस कंप्लीट झाली आहे. पाणी सेवन्टी एटी पर्सेंट ड्राय झाले. काय होतं, ह्याला पूर्ण ड्राय करून घ्यायचं नाही, नाहीतर काय होतं, तुम्ही जेव्हा वड्या पाडायला जाल तेव्हा वड्या पडणार नाही, त्यांना आकार देता येणार नाही, त्याचा भुगा भुगा होईल. सो ह्याला आहे ना seventy eighty percent dry dry करायचं आहे, यातलं पाणी आटवायचं आहे आणि तेवढंच याला कुक करायचं आहे. आता हे सगळी प्रोसेस कंप्लीट झाली आहे. आता ह्याच्यामध्ये आपले पडणार आहेत पुढचे इन्ग्रेडियंट्स. आता गॅस आपल्याला लो फ्लेमवर करायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला ॲड करायची थोडीशी वेलची पूड आणि अगदी चिमूटभर नमक, अगदी चिमूटभर, जास्त नाही, चिमूटभरच. मिठाने काय होतं, टेस्ट बॅलन्स होते. आणि आता मीठ टाकल्यानंतर ह्याला छान परत एकदा स्टर करत मिक्स करायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे. सगळीकडे युनिफॉर्म टेस्ट झाली पाहिजे याची, वेलची पावडरची आणि मिठाची. तो चांगलं स्टर करायचं आहे, मिक्स करायचं आहे. अमेझिंग दिसतंय, इतकं डेलिशियस दिसतंय ना, हे मिश्रणच डेलिशियस दिसतंय वड्या पाडायच्या आधीच. आता हे मिश्रण आहे ना गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आता आपल्याला एका ट्रेमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. तर मी एक छोटा केक मोल्ड किंवा ट्रे रेक्टँगल तो घेतलाय, त्याच्यात एक बटर पेपर टाकायचा आहे खाली. तुमच्याकडे जर ट्रे नसेल, रेसिपी करायचं थांबायचं नाही, ताट घ्या, ताटाला खालनं, आणि बटर पेपर नसेल तर ताटाला खालनं थोडंसं साजूक तूप लावा आणि त्याच्यावर वड्या थापा. रेसिपी करायचं थांबायचं नाही, ट्रे नाही म्हणून रेसिपी नाही असं नको, सगळं चालतं. आता एक्स्ट्रा टेस्ट आणि गार्निशिंगसाठी आपण त्याच्यामध्ये टाकतोय बदामाच्या खापा.
थोड्या पसरून टाकायच्या, म्हणजे सगळ्या ज्या वड्या आपण पाडणार आहे त्याच्यात सगळ्यामध्ये त्याची टेस्ट छान उतरेल. सुकलेल्या गुलाबाच्या काही पाकळ्या क्रश करून टाकायच्यात, छान अशा क्रश करून येत ना फार छान कलर येतो वड्यांना. युनिफॉर्मली स्प्रेड करा. युनिफॉर्मली स्प्रेड केला ना की प्रत्येक वडीमध्ये छान कलर आणि छान टेस्ट येते त्याची. तुम्ही केशरसुद्धा टाकू शकता आवडत असेल तर. पिस्त्याचा थोडा चुरा टाकायचा आहे, खापा नाही चुरा टाकायचा आहे. आणि पिस्ता खारा नको, जो नॉर्मल पिस्ता असतो ना तो वापरायचा, खारा पिस्ता नको आहे आपल्याला. आता हे जे बर्फीचं मिश्रण होतं आपलं, हे गरम गरमच आपल्याला ट्रेमध्ये ॲड करायचं आहे. गरम गरम करायचं आहे, सो थोडं फास्ट करायचं आहे. आणि ट्रेमध्ये असं टाकून आहे ना युनिफॉर्मली त्याला पसरून घ्यायचं आहे सगळीकडे. हे बघा, हे असं सगळीकडे ॲड करायचं आहे छान. असा ट्रेमध्ये ना याचा एक युनिफॉर्म लेअर तयार करायचा आहे जाडसर. सो युनिफॉर्मली सगळीकडं त्याला स्प्रेड करा ह्या मिश्रणाला. गरम असतानाच करायचं आहे, नाही तर वड्या नीट पडणार नाहीत, क्रॅक होतील. सो ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे. मिश्रण असं ट्रेमध्ये टाकल्यानंतर आहे ना त्याला छान असं पसरून घ्यायचं आहे, थोडं दाबून घ्यायचं आहे. याची एक याचा एक युनिफॉर्म लेअर तयार झाला पाहिजे सेम जाडीचा सगळीकडे. सो कोपऱ्यांमध्ये, एजेसला सगळीकडे व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला दाबून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण युनिफॉर्मली ॲड करून झालं की याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे, थोडं प्रेस करून दाबायचं. म्हणजे काय होतं, वडीचं बाइंडिंग, हे जे आपलं खोबऱ्याचं किस आहे ना याचं बाइंडिंग छान होतं, वड्या छान पडतात. युनिफॉर्म थिकनेस ठेवायचा प्रयत्न करायचा. आपण छान याला एकदम सेट केले, दाबून घेतले. आता याचा युनिफॉर्म थिकनेस येईलच. आता हे सगळं सेट झालं की याला दहा मिनिटासाठी बाजूला ठेवायचे. थंड होण्याकरता नाही, सेट होण्याकरता. कोमट झाल्यावरच ह्याच्या वड्या पाडायच्यात आपल्याला. पूर्ण थंड होऊन द्यायचं नाही, नाही तर वड्या होणार नाहीत, त्याचा भुगा होईल किंवा त्या तुटतील. सो बाजूला ठेवायचं कोमट होण्यासाठी आणि सेट होण्यासाठी. आता आपलं मिश्रण सेट झालंय, कोमट गरम आहे. आता हे गरम असतानाच आहे ना ह्याच्या एजेस आपल्याला सोडून घ्यायच्यात. असा एक चाकू घेऊन आहे ना ह्याच्या एजेस आपल्याला सोडवायच्यात. गरम असतानाच करा, नाहीतर अवघड प्रोसेस जाईल, ही होणार नाही, ते त्याचे तुकडे पडतील. तर अशा एज असं चाकू फिरून आहे ना ह्याच्या एजेस मोकळ्या करून घ्यायच्या. ह्याच्या एजेस पूर्ण ढिल्ल्या झाल्या पाहिजेत, पूर्ण ढिल्ल्या. तर अशा एजेसवरनं असा चाकू फिरवायचा चारही साईडनी, चारही एजेस ह्याच्या मोकळ्या करून घ्यायच्या. एजेस अशा मोकळ्या करायच्या.
आपण आता मस्तपैकी याच्या कडा आहे ना पूर्ण ढिल्ल्या करून घेतल्या चारी साईडनी. आता काय करायचं, तुम्ही ताट घेऊ शकता किंवा असा चॉपिंग बोर्ड घेऊ शकता. हा चॉपिंग बोर्ड असा ठेवायचा आणि हे उपडं करायचं असं. आता खाली ठेवायचं आणि थोडं ढिल्लं करून घ्यायचं. हे ही प्रोसेस गरम असतानाच करायची, गार झालं तर वड्या पडणार नाहीत. असा बटर पेपर काढून घ्यायचा. वाव, अमेझिंग अमेझिंग झाल्यात. अजून तर वड्या पाडायच्या त्याच्या. कष्टाचं चीज झालं ना की आनंद गगनात मावत नाही. आणि जर ह्या वड्या कोणी खाल्ल्या आणि त्यांनी जर तुमचं कौतुक केलं, आभाळच ठेंगणं. हा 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 अजून थोडंसं कोमट आहे, गरम आहे. आता आहे ना ह्याला आत्ताच कट करायचं आहे आपल्याला, याच्या वड्या पाडायच्यात. चाकू कुठे आहे, चाकू कुठे आहे? वड्या पाडताना मधनं सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की प्रत्येक जी रो करणार आहे आपण वडींची ते एकदम सेम जाडीची येईल. सो वड्या पाडताना नेहमी मधनं सुरुवात करायची. आपले आता हॉरिझॉन्टल कट मारून झालेत वड्यांना. आता आपण यांना मारायचेत व्हर्टिकल कट. व्हर्टिकल कट मारताना सुद्धा मधनं सुरुवात करायची आहे, म्हणजे सेम आकाराच्या वड्या पडतील. अशा प्रकारे आपल्याला साधारणतः एका लाईनीच्या जेवढी तुमची लेंथ असेल तेवढ्या वड्या आपल्याला कट करून घ्यायच्यात. आता आपल्या वड्यांना आपण मस्त शेप दिला, युनिफॉर्म, त्याचा थिकनेस वगैरे सगळं मस्त आलेलं आहे. आता ह्या वड्या आहे ना मला एन्जॉय करायच्यात, दुसरं काही नाही. मी आता या वड्या या वड्यांवर ताव मारणार आहे. ह्या नारळी पौर्णिमेला आणि रक्षाबंधनला ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तुम्ही बघितलं, खूप सोपी पद्धत आहे, क्विकली बनते. तर बनवा, घरच्यांना सरप्राईज द्या, त्यांचं ॲप्रिशिएशन मिळवा. पण कमेंटमध्ये तुमचे एक्सपिरियन्स आमच्याबरोबर नक्की शेअर करा. Share this video with your friend and family. जर व्हिडिओ आवडला तर हिट the like button, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. भेटूया अशाच भन्नाट रेसिपीबरोबर के डी एम किचनच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.